नमस्कार मंडळी, हे भुरण साहेब आहे. आपण जर कोकणामध्ये जर पर्यटनासाठी येत असाल तर चिपळूणवरून बहादूर शेख नाकाला डाव्या हाताला वळायचं आहे आणि कोणालाही पेपर मिल म्हणून फक्त विचारायचं आहे. 3 किलोमीटरवरती त्यांचं हॉटेल आहे आर्यन म्हणून, शशी भुरण. सुपर एकदम घरगुती खानावळीचं जेवण तुम्हाला आस्वाद घ्यायला भेटेल. चिकन वडे, मटन वडे, मच्छी, नंतर सोलकढीचा आस्वाद घ्यायला भेटेल. एकदा अवश्य येऊन भेट द्या. Thank you. मी हे मटण वडे मागवले. मटण वडे सुपर एकदम. बघा, एकदम फुललेले वडे आहेत. हे मटण आहे. बघूया आता आपण. प्रोप्रायटर आहेत. सर, आपण किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
तर आज 23 वर्ष झाले.
23 वर्ष आपण हा व्यवसाय करतो. तुम्ही एक लोकांची सेवा चांगल्या प्रकारे करताय, कारण आज सगळीकडे भेसळयुक्त जेवण मिळतं, त्याची सांगायला गरज नाही. पण तुमच्याकडे मी आज येऊन जे जेवण जेवलो आहे, मला खरोखर एकदम संतुष्ट वाटतं.